गाव आहे नारायणगाव मला वाटतं, तिथे एक फार मोठी शाळा आहे. माझ्या मित्राच्या मिसेस त्या ठिकाणी शिक्षिका होत्या. त्या म्हणाले, एक 5 मिनिटं येऊन जावा आमच्या शाळेमध्ये, आशीर्वादपूर्वक काहीतरी बोला. मी गेलो, नाही म्हणता आलं नाही मला. कॉरिडॉरमध्ये इकडं 2000 इकडं 2000 मुली बसलेल्या, मग कुठून तरी सुरुवात करायची म्हणून मी म्हणालो, मुलीनो तुम्हाला इतिहासातल्या किती राण्या माहीत आहेत, जरा नावं सांगा. झाशीची राणी पहिलं उत्तर, दुसरं चांदबीबी, आणि अशा प्रकारची अनेक राण्यांची नावं त्यांनी सांगितली. आणखीन काही आणखीन काही असं खोदून खोदून मी विचारलं, पण मुली शांत बसल्या. एकाही मुलीनं महाराणी ताराबाईंचं नाव घेतलं नाही. हा आमचा पराभव आहे, लक्षात घ्या. आम्हा मंडळीचा पराभव आहे. या पिढीला आम्ही ताराबाई शिकवली नाही.